मला असं विचारायचं की हॉटेलिंग हल्ली वाढलंय आणि मग हॉटेलिंग बरोबर घरी सुद्धा आपण शाकाहार किंवा मांसाहार बऱ्याचदा बऱ्याच लोकांच्या घरी होत असतो.
हं. हं, हं. हं. हो.
तर मधुमेह व्यक्तीला तो कितपत योग्य आहे आणि त्याचा मग आहार किंवा विहार हा कसा असावा, मग तो व्हेज, नॉनव्हेज आणि त्याची पथ्य.
हां. <chuckles> हां, हां. नाही. लक्षात आलं मला. हां, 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 हां. पथ्य. सो बऱ्याच जण म्हणतात, की नाही, नाही डॉक्टर, आम्ही बाहेर नाही जात. बाहेर ना हॉटेलमध्ये गर्दीच असती. आम्ही काय करतो, बाहेरचं मागवून घेतो आणि घरातच खातो.
हां, बरोबर.
तर हे त्यामुळं लोकांचं काय झालेलं आहे, की इमोशनल ईटिंग ह्याला मी काय म्हणतो, की आज लोकांच्याकडं समृद्धी आलेली आहे, लोकांच्याकडं पैसा आलेला आहे आणि आपल्याला तो पैसा इन्व्हेस्ट करत असताना आपल्याला हे लक्षात येत नाही आहे, की आपण फूडला जोडलेलं आहे ते.
खरं.
मला जे प्लेजर हवं आहे, मला जे सुख हवं आहे, ते मी मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये जास्त हुडकायला लागलेलो आहे.
हां, हां.
ॲक्च्युली खरं सुख कुठलं आहे, की तुम्ही चांगलं अन्न घेणं, चांगल्या वातावरणात राहणं, एन्व्हायरमेंट चांगलं असणं, तुम्हाला ॲक्टिव्हली सगळी कामं करता येणं.
बरोबर.
पण आपण काय करतोय, तो आलेला जो पैसा आहे तो खाण्यामध्ये आणि ते पण चटपटीत खाण्यामध्ये. आपण आपल्या जिभेचे म्हणजे त्या जिभेचे हे बनलेलं आहे, गुलाम बनलेलो आहे आपण.
जिभेचे चोचले पुरवण्यासाठी सगळं चाललंय. बरोबर, गुलाम बनलेलं आहे. खरं आहे.
म्हणजे आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आता आपण एवढे छान पॉडकास्ट घ्यायला लागलो, हे खूप सारे लोकं बघतील, खूप लोकं टाळ्या पण वाजवतील, खूप लोकं त्याला लाईक्स पण करतील, फॉरवर्ड पण करतील, पण फॉलो नाही करणार.
बरोबर. नक्की. हां.
आपला प्रॉब्लेम काय झालाय की 20 सेकंदाच्या चवीसाठी आपण 20 तास शरीराला झुंजवतोय.
<chuckles>